शरद पवारांच्या बार्शीतील शेतकरी संवाद सभेदरम्यान मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते विश्वास बारबोले यांनी बार्शी शेतकरी संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि या मेळाव्याला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार रोहित पवार उपस्थित होते. दरम्यान शरद पवारांचं भाषण सुरू असताना मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले आहेत. यापूर्वी बार्शीकडे जात असताना कुर्डुवाडीमध्ये सुद्धा मराठा आंदोलकांनी शरद पवारांना आरक्षणाच्या प्रश्नावर जाब विचारला आणि या सभेत बोलताना शरद पवार म्हणाले, आज या देशातील शेतकऱ्यांना घामाची कष्टाची किंमत मिळत नाही आणि म्हणून जीव द्यायची वेळ आलेली आहे. माझ्याकडे जेव्हा कृषी खात्याची जबाबदारी होती तेव्हा कोट्यावधीचं कर्ज माफ केलं. शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त कसे मिळतील याची काळजी घेत होतो. आज मोदी साहेबांचे राज्य आणि या सत्तेचा उपयोग शेतकरी आणि शिकलेल्या तरुणाला मिळत नसेल तर निराश तरुण आपल्या देशभरात दिसत आहेच. जिथे तरुण निराश असतो तिथल्या देशाचं चित्र नैराश्यवादी असतं. तरुण पिढीला हाताला काम दिलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, तुमच्यासारख्या लोकांनी जादू दाखवली. 300-400 पार म्हणणाऱ्यांना 300 पार जाता आलं नाही, त्यांना दुसऱ्याची मदत घेऊन सरकार स्थापन करावं लागलं, असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.